खरं तर आवाज येतोय ना इकडे? नाही, हात हलवा. ओके, हो, धन्यवाद. नाही काय, लग्नामध्ये कसं असतं, सर्वांना बोलावंसं वाटतं, हितगुंज करावंसं वाटतं. थोडासा आवाज काय बोलाय? हां, सर्वांना बोलावंसं वाटतं, हितगुंज करावंसं वाटतं, पण बाजूचा बोलत नाही ना, म्हणून आपलं बी असं टटकतं असतं, हलायचं नाही आणि डोलायचं नाही. पण प्रेम असतं हो, प्रेमा खातीर तर तुम्ही एवढे काम सोडून या ठिकाणी आले असतात. चला, बघताय की आपण मंचावर महाराज आहेत, चार महाराज आहेत, एक छोटे महाराज आहेत, पाच. तुम्हाला सांगतो, लातूरकडे मी असंच एका मंगल कार्यालयामध्ये सूत्रसंचालन करायसाठी गेलो होतो. महाराज आले होते, लग्नाला थोडासा अवधी होता आणि वधू पिता म्हटले, महाराज महाराज तुम्ही आलेला आहात, आमचं अहो भाग्य हो, पण करा आलेल्या पाहुणे मंडळींसाठी आणि या माता भगिनींसाठी तुम्ही आशीर्वाद रूपी दोन शब्द व्यक्त करा, आशीर्वाद रूपी. महाराज म्हणले ठीक आहे ठीक आहे. महाराजांनी इंगळे महाराजासारखे होते, स्वर्गीय इंगळे महाराज, विनोदी. महाराजांनी सर्वांसाठी दोन शब्द व्यक्त केले आणि जाता जाता महाराज म्हणले, बघा तुम्हाला तुमच्या सुखी संसाराचा गाडा सुखी ठेवायचा असेल आपल्या बायकोची स्तुती केली पाहिजे. इतक्या वेळ बायका आपसात बोलत होत्या, पण त्याला वाटलं महाराज चांगलं सांगत आहेत, घरी गेल्यावर नवरा स्तुती करणार. बायकोची स्तुती केली पाहिजे. बायकोनं साडी घातली चांगली की वा वा काय सुंदर साडी घातली हो तुम्ही आज, असं म्हटलं पाहिजे. बायकोनं स्वयंपाक केला आणि एखाद्याशी कमी मीठ पडलं तरी म्हटलं पाहिजे नाही की खरंच झाले हो, मुकाट्यानं गपचीप खाल्लं पाहिजे, पण बायकोची स्तुती केली पाहिजे. मग तुमच्या सुखी संसाराचा गाडा सुखी चालेल नाही, धावेल. असं झालं की महाराज एवढं बोलून खाली बसले. तितक्यात त्यांचा शिष्य बाजूला होता, तो म्हटला, महाराज महाराज मी बायकोची स्तुती करायला तयार आहे. ते म्हणले अडलं कुठं? नाही म्हणला, माझ्या बायकोला मुळीच ऐकू येत नाही.